नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. काही वेळेला आयुष्यामध्ये अनपेक्षित प्रसंग येतात, कामे अडकतात, जवळचे लोक दूर जातात, मन अस्थिर होते, अचानक मोठे नुकसान होते आणि मग आपल्याला वाटते की स्वामी आपल्यावर रागावलेत का? पण प्रत्येक गोष्ट स्वामी आपल्या हितासाठीच करतात, कधी प्रेमाने तर कधी कठोरपणे. त्यांचे हे कठोर प्रेम बाहेरून त्रासदायक वाटले तरी त्यामागे मोठे मार्गदर्शन आणि संरक्षण लपलेले असते. जेव्हा एखादा मार्ग आपल्यासाठी योग्य नसतो, जेव्हा आपण चुकीच्या गोष्टींमध्ये अडकणार असतो किंवा जास्त अवलंबी होतो, तेव्हा स्वामी थोडे कठोर दिसतात. ही कठोरता म्हणजे शिक्षा नसते, तर आपल्याला योग्य मार्गावर आणण्याची स्वामींची कृपाच असते. स्वामींचे हे कठोर प्रेम बाहेरून तिखट वाटते, पण आतून ते अतिशय प्रेमळ, संरक्षक आणि आपल्या हिताचेच असते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण अशाच काही प्रसंगांबद्दल जाणून घेणार आहोत, जेव्हा स्वामी कठोर दिसतात पण आतून ते आपल्या आयुष्याचे संरक्षण करत असतात. स्वामींचे कठोर प्रेम म्हणजे नक्की काय असते? प्रेम म्हणजे नेहमी गोड बोलणे, सगळे चालवून घेणे असे नसते, तर खरे प्रेम तेच जेव्हा चुकीचे स्पष्टपणे सांगते, थांबवते आणि आपल्याला योग्य दिशेला वळवते. म्हणूनच स्वामी जेव्हा आपल्यावर कठोर होतात तेव्हा ते दूर गेलेले नसतात, तर अधिक जवळून आपल्याला घडवत असतात. कधी कामे अडतात, कधी एखादे नाते तुटते, कधी मन अस्वस्थ होते. हे सगळे वरून त्रासदायक वाटले, पण आतून तेच आपल्याला योग्य मार्गावर नेणारे स्वामींचे कठोर प्रेमच असते. स्वामींचे कठोर प्रेम म्हणजे चुकीपासून वाचवणारा त्यांचा गोड आशीर्वादच आहे. एक गोष्ट लक्षात घ्या की स्वामी आपल्याला कधीही गोड बोलून चालवत नाहीत, तर आपल्याला योग्य दिशेला नेणे हा स्वामींचा खरा हेतू असतो. त्यामुळेच कठोर प्रसंग म्हणजे स्वामी दूर आहेत असे नसते. आता जाणून घेऊया की आगामी संकटापासून वाचवण्यासाठी स्वामींची प्रेमळ कठोरता कशी असते. आपल्या चुका दाखवण्यासाठी काही वेळेला स्वामी आपल्याला थांबवतात. आपण अनेक वेळेला चुका करतो, चुकीच्या लोकांवर विश्वास ठेवतो, चुकीचे निर्णय घेतो आणि चुकीच्या सवयी विकसित करतो. या चुकांचा परिणाम आपल्याच आयुष्यावर होतो, तेव्हा स्वामी थोडा कठोर धडा देतात. अशा वेळेला त्यांचा उद्देश शिक्षा करणे नसतो, तर आपली वाट चुकली आहे हे जाणीव करून देणे असतो. स्वामी आपल्याला थांबवतात कारण आपण चुकीच्या दिशेला जात असतो. अशा वेळेला आपले नुकसान होऊ शकते. आपली सवय, आपली वागणूक आपल्यासाठी योग्य नसते. आपण एखाद्या चुकीच्या व्यक्तीवर अवलंबून असतो. स्वामींचे हे थांबवणे आपल्यासाठी शिक्षा नसते, तर आपल्याला स्वतःकडे पाहायला शिकवते, सुधारणा करायला लावते आणि योग्य दिशेने नेते. स्वामी अशा वेळेला जेव्हा धडा देतात तेव्हा कामे जमत नाहीत, मन उदास होते, अंतर्मनात खूप बैचेनी येते, स्वतःची चूक जाणवते, चुकीची सवय उघड उघड दिसायला लागते. इथे स्वामींची एकच शिकवण असते, ते म्हणजे आपण आपल्या चुका मान्य कराव्यात आणि स्वतःमध्ये सुधारणा करावी.
अचानक मोठे नुकसान होणे यामागे स्वामींचे संरक्षण कसे असते? काही वेळा अचानक मोठे नुकसान होते, नोकरी जाते, पैशांचा तोटा होतो, एखादी मोठी योजना फसते किंवा खूप अपेक्षा ठेवलेले काम अपयशी होते. तेव्हा मन पूर्णपणे खचून जाते आणि मग आपण स्वामींना दोष देतो की स्वामींनी हे का होऊ दिले. पण अनेक वेळेला हे नुकसान स्वामींच्या कठोर प्रेमाचे रूप असते. कठोर प्रेम म्हणजे मोठ्या संकटापासून वाचवणारा संकेतच असतो. काही वेळेला आपण ज्या गोष्टीला मोठी संधी समजतो तीच पुढे जाऊन आपल्यासाठी प्रचंड त्रासदायक होऊ शकते. आपल्याला जे फायदेशीर वाटते ते प्रत्यक्षात धोकादायक असू शकते. कधी आपले नुकसान एखाद्या व्यक्तीचा खरा स्वभाव दाखवण्याचे साधन असते. त्यामुळे जेव्हा नुकसान होते तेव्हा कोण खरे आणि कोण खोटे हे स्पष्ट दिसते. काही वेळेला एखादी गोष्ट गमावल्याशिवाय नवीन दरवाजे उघडत नाहीत. हे नुकसान वेदनादायक असते, पण नंतर कळते की स्वामींनी आपल्याला खूप मोठ्या अडचणीतून वाचवले होते. म्हणूनच समजून घ्या की अनेक वेळेला नुकसान हे शिक्षा नसते, तर स्वामींचे कठोर प्रेमही असू शकते. एखादी जवळची व्यक्ती अचानक दूर जाते, यामागे स्वामींचे कठोर पण प्रेमळ मार्गदर्शन काय असे? काही वेळेला एखादी व्यक्ती अचानक दूर जाते, यामागे स्वामींचे कठोर पण प्रेमळ मार्गदर्शन असते. आपल्या आयुष्यात काही लोक खूप महत्त्वाचे असतात. त्यांच्यावर आपण विश्वास ठेवतो, भावनिक आधार मानतो, निर्णयही त्यांच्यावर अवलंबून घेऊ लागतो. पण अचानक ते वागणे बदलतात, आपल्यापासून दूर जातात किंवा संबंध पूर्णपणे तुटतात. या प्रसंगात सर्वात जास्त वेदना होते आणि मनामध्ये प्रश्न उठतो की स्वामींनी हे का घडवले? पण अचानक एखाद्या व्यक्तीच्या दूर जाण्यामागे अनेकदा स्वामींचे कठोर प्रेम लपलेले असते. कधी आपण एखाद्या व्यक्तीवर इतके अवलंबी होतो की स्वतःची शक्तीच हरवतो. स्वामी शिकवण देतात की आधार हा माणसात नाही, तर स्वामींमध्ये आणि स्वतःमध्ये असावा. कधी एखादी व्यक्ती आपल्यासाठी योग्य नसते, तिचा स्वभाव, हेतू किंवा मार्ग चुकीचा असू शकतो. आज ती व्यक्ती दूर झाली, त्यामुळे उद्याचे मोठे दुःख टळते. एखादा संबंध तुटला की आपण स्वतःकडे बघायला शिकतो. आपली किंमत, आपली ताकद, आपले अस्तित्व समजायला लागते. हा स्वामींचा आंतरिक धडा असतो. सुरुवातीला हे सगळे कठोर वाटते, पण नंतर कळते की त्या व्यक्तीच्या जाण्यातही स्वामींची सुरक्षित कृपा लपलेली होती. आपला संयम, अहंकार आणि विश्वासाची परीक्षा का घेतली जाते? स्वामींचे कठोर पण प्रेमळ मार्गदर्शन म्हणजे आपला संयम, विश्वास आणि अहंकाराची परीक्षा. जेव्हा काहीही लगेच घडत नाही, मनाची चिडचिड होते, त्रास होतो, तेव्हा आपल्या संयमाची परीक्षा घेतली जाते. ही गोष्ट सुरुवातीला नकारात्मक वाटते, पण स्वामी अशा काळामध्ये आपल्याला शिकवत असतात की धीर ठेवावा, योग्य वेळेला सर्व काही सुंदर घडेल. जर संयम नसेल तर आपण संकटात अडकू शकतो. म्हणूनच ही परीक्षा आवश्यक असते. जीवनात काहीच नीट होत नसताना स्वामी पाहतात की आपण अडचणीतही त्यांच्यावर विश्वास ठेवतो का, की फक्त सुखातच त्यांचे नाव घेतो.
जेव्हा मनामध्ये अहंकार येतो की मी सर्व करू शकतो, मला कोणाचीच गरज नाही, अशा वेळेला स्वामी एखादा छोटा प्रसंग दाखवतात की मनुष्य मर्यादित आहे आणि मार्गदर्शन आणि कृपा ही स्वामींकडूनच येते. जेव्हा आपला संयम, अहंकार आणि विश्वासाची परीक्षा घेतली जाते तेव्हा आपल्याला वाटते की स्वामी किती कठोर वागत आहेत. पण स्वामी आपला संयम वाढवण्यासाठी उशीर करतात, अहंकार तुटण्यासाठी छोटे धडे देतात आणि विश्वास दृढ व्हावा म्हणून कठीण प्रसंग दाखवतात. हे प्रसंग त्या क्षणी जरी कठीण वाटले तरी स्वामींचे प्रेमच आपल्याला योग्य मार्गावर नेते. काही वेळेला आपण एखाद्या कामासाठी पूर्ण मनापासून धावत असतो. संधी तयार असते, मनात अपेक्षा असतात आणि संपूर्ण तयारी केलेली असते आणि अगदी शेवटच्या क्षणी काम अचानक अडते. त्यावेळेला मन मोडते आणि मनामध्ये विचार येतो की हे काम का थांबले, मी एवढी मेहनत करूनही स्वामींनी माझी साथ का दिली नाही? पण अनेक वेळेला हे थांबणे म्हणजे स्वामींच्या कठोर प्रेमाचे पहिले रूप असते. कठोर प्रेम म्हणजे संरक्षण, सावधानता आणि दिशा बदलण्याचा संकेत असतो. कधीकधी आपण ज्या कामाकडे धावत असतो तेच काम पुढे आपल्याला दुःख, नुकसान किंवा मोठ्या अडचणीमध्ये टाकू शकते. आपण ते पाहू शकत नाही, पण स्वामी मात्र सर्व काही जाणतात. म्हणूनच ते काम थांबवतात. कधी एखादा माणूस बदलतो, कधी संधी हातातून जाते, तर कधी अचानक अडथळे येतात. बाहेरून हे अडथळे वाटत असले तरी आतून ते स्वामींचे संरक्षणच असते. कधी स्वामी आपल्याला हवे ते देतात, कधी नको ते थांबवतात आणि कधी योग्य वेळ नसल्यास आपल्याला जाणीव करून देतात की त्यांनी आपल्यासाठी काहीतरी चांगले ठेवलेले आहे. आपल्या कर्मफळानुसार आपल्या आयुष्यामध्ये कधी चांगल्या घटना घडतात तर कधी वाईट प्रसंगांना सामोरे जावे लागते. कर्मफळानुसार जे अडणार असते ते अडतेच, पण ते सहज पार करायला स्वामी शक्ती देतात. जीवनामध्ये जेव्हा वाईट प्रसंग येतात, कामे अडतात, अपयश येते, नाती तुटतात, तेव्हा आपण स्वामींना दोष देतो. पण या प्रत्येक गोष्टीच्या मागे स्वामींचे संरक्षण आपण कधी लक्षातच घेत नाही. स्वामी आपल्यावर कधीही शिक्षा म्हणून कठोर होत नाहीत, तर ते कठोर होतात जेव्हा त्यांना भक्ताचे रक्षण करायचे असते. स्वामींचे आपल्यावरचे प्रेम इतके खोल असते की आपल्याला ते चुकीच्या मार्गावर, चुकीच्या लोकांमध्ये किंवा चुकीच्या निर्णयामध्ये हरवू देत नाहीत. त्यांच्या शांततेतही संदेश असतो, उशिरामध्येही संरक्षण असते आणि त्यांच्या कठोर प्रसंगामध्येही कृपा लपलेली असते. कठीण वेळ का येते याचा विचार करू नका, तर त्यावेळेला आपण स्वामींची साथ समजली का हा विचार करा. जेव्हा आपण हे समजतो की आपल्या मनाविरुद्ध घडलेल्या घटना हे स्वामींच्या कठोर प्रेमाचे स्वरूप आहे, तेव्हा मनामध्ये राग राहत नाही, अपेक्षा राहत नाही आणि तक्रार राहत नाही. फक्त मनामध्ये खोलवर शांतता निर्माण होते आणि स्वामींवरचे प्रेम आणि विश्वास अधिक घट्ट होतो. स्वामींचे कठोर प्रेम म्हणजे शिक्षा नसते, तर आपले खोल संरक्षण असते. ते आपल्याला दुखावण्यासाठी नाही, तर चुकीपासून वाचवण्यासाठी कठोर दिसतात. स्वामींची कठोरता म्हणजे त्यांच्या निस्वार्थ प्रेमाचीच खूण आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण हे जाणून घेतले की स्वामींचे कठोर दिसणारे पण प्रेमळ मार्गदर्शन आपल्याला कोणकोणत्या प्रसंगांमधून दिसून येते. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ हे मला कमेंट करून नक्की सांगा. आपण भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.